कोण मरत फोन करत. हॅलो, अरे फार टेन्शन मध्ये हाय व शिकत आहो, फार टेन्शन आलाय. ये ये.
बसलास रे?
हो बसू ना, फार टेन्शन मध्ये आहो मी.
अशा
हो.
कशा रे, काय झाला?
अरे फार टेन्शन मध्ये आहो. एक पोरगी होतं त्या सोडून गेला, दुसऱ्या तर पटतच नाही.
बस इतनी सी बात. या तर माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे, डाव्या हाताचा. मग आधी सांगायचा ना रे.
असा रे, काय तुझ्याकडे आयडिया?
मग आहे ना माझ्या खेळायला, माझ्या खलका थोडा येणार त्यात.
भाई बता ना, बता ना भाई, बता ना, बता ना भाई, बता.
रुक रुक, बैठ बैठ बैठ, बताता हूँ, बैठ. अरे एक बाबा आहे, पण खर्च जाम होईल.
अरे पैसे किती लागून देस, पण काम झाला पाहिजे.
अरे होईल तुझा काम, शंभर टक्के होईल. नाही झाला तर मला विचार, मला.
असा रे,
तुला कधी जायचा, तुला कधी वेळ भेटल?
कालचे मंगळवारी आणि आज दुपारचे जाव.
चालेल मग, जाऊ जाऊ. मग मी आता जातो, निघतो. नाही, कालचे मंगळवारी, आज दुपारचे लवकरच येतो. हो हा, लवकर येतो.
हो लवकरच येईन, हो लवकरच येईन.
आता मी निघतो. हा, निघतो आता मी.
हो हो निघ आता, निघ, टाइमही झालाय.
हो, निघतो आता मी.
येस, आज काम तर झालाय, जाऊन देस मला आता.
पोरा हो, पोहोचत आले हो. तुला सांगला ना लवकर चल. आता ही गर्दी, आता नंबर तरी लागेल का? हा.
थांबा थांबा थांबा, तुम्हाला कुठं आहे, काय काम आहे?
बा- बाबा काय मिळायचा होता.
पाच मिनटं, पाच मिनिट. बाबा जरा ध्यानमध्ये आहेत, त्यांचा अं, फार ध्यानमध्ये मग्न आहे सध्या ते.
हा.
तुम्हाला पाच मिनिटांना वेट करा, पाच मिनिट तुम्हाला भेटतील. बसा तुम्ही इकडे बसा, इकडे आमच्या इकडे बसा, सुविधा आहे.
हो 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 हो, बस तू, बस तू, बस.
बसा बसा, तुम्ही पण बसा. हां, आणि पाच मिनिट वेट करा. होईल होईल.
आईला डुलाई पडला. हा डोल पडला बाबाचा. बाबाची पावर याच्यात डोलातच.
मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला
बाबा बाबा, अरे बाहेर गिऱ्हाईक आले, करतोस का बोलू?
के आजा.
हं? काय काय सांगतोस?
डान्स बाबा, डान्स.
बोलव गिरायक आता पटकन.
ए पोरा हो, तुमचा नंबर आला, बरं तुम्ही चला आतमध्ये. बाबा खेळत लवकर. चला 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 चला, या, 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 चला.
मी बाबाकडे आणला का गॅरेजमध्ये आणलाय?
चल ना पटकन. आता बाबाला वेळ भेटलाय का नाही?
या बाळा, बसा ना, बसा ना, बसा ना, बसा पोरांनो, बसा. तर पोरांनो, मी आहो बाबा भल्ला. तर प्रत्येक जण घेतो माझ्याकडून सल्ला. हो, काय आहे तुमची समस्या? बाबाला लगेच सांगा, लगेच.
अरे बाबा, समस्या हे आहे, याला पोरीच नाही पटत. तर बाबा काय उपाय हवा तर सांग येल.
पोरांनो, चिंता करायची काही गरज नाही. तुम्ही भल्ला बाबाच्या दरबारात आलं. आईलं माझ्या जीवनात नाही पोरी, यांना काय पटल छोरी, म्हणून तर बांधली मी गळ्यात दोरी.
काय रे बा, मागा फिरून काय पाहतो हा बाबा हा?
अरे मंत्र मारत हवा.
पोराचं नाव काय?
बाबा नाव माझं आहे संजय, संजय.
तू अठच रे, तू मागा खरंच.
बाबा जातो.
ये पोरा अठ बस, तू अठ बस,
हो बाबा, इथे बसत हो.
अठ बस. थांब पोरा, मला जरा मंत्र मारायचा आहे.
हा बाबा तर बळी घ्यायचं पाहतो.
काय रे, काय चाललाय? नीट बस एकदम. आंबट पुचत कडू गोड, पोरीच्या प्रेमात पड. थांब पोरा थांब, जा काम होऊन जाल. भाग इकडे इकडे.
हम्म.
हे घे पोरा, आता मोहनी तुला मी देतो पोरी पटवायचा औषध. ऐ तो हात पुढा कर, हा मागा घे.
असा रे बाबा.
पोरा मोहनी घेतलीस, पण ती लावायची कशी ते मी सांगतो तुला. आज रात्रीचे बारा वाजता उन्हात तिच्या अंगाला लावतो. अशी पोरं एक तुझ्या मागायला, अशी पोरी मागाय मोहनी लावलीस का?
चालेल बाबा, चालेल, चालू बाबा आता. हा चालू हा.
ऐ चाललास कुठं? अठ पैसे लागत साडे पाचशे एकावन्न रुपये अठ खाऊ पहिलं.
ओय काय दे ना पैसे.
अरे माझ्याकडे तर एकच रुपया आहे.
आता मग मी तुला सांगला का ना खर्च होईल.
पाय आता काहीतरी कर आता तू.
हा घे, पाकिटच घे. घे, साडेपाचशे एकावन्न रुपये आहेत, घे.
लागत तेवढेच लागत. घ्या बाबा, घ्या घ्या.
आता जाता जाता बाबाचं नाव घे.
बाबा भल्ला की जय हो.
काळजी नको करस, दुसरा बाबा नको धरस, पुढाने अठचे परत. नाव घे बाबाचा, भला होईल जे नावाचा. आता जा तू, काम होऊन जा तुझा.
भल्ला बाबा की जय हो.
झाला पोराव काम का?
हो, काम झाला, झाला, काम झाला.
झाला झाला हो झाला झाला. ओके, परत या, परत या.
हो हो.
हो हो.
चप्पल का पळवला.
हे ती नाही तुझी, ती ती तुझी पाय ती ती ती.
ते सारखे असते हा, त्या कन्फ्युज होतो.
गेलं का काय, किती पैसे दिले ते पाहून देस मला. पार्टनर लगेच पैसे नाही पाहिलं तर लगेच येतो.
उठ उठ, मला पाहिजे किती पैसे दिले ते मला पाहिजे.
नाही ना, पाकिट तर भरायला दिसत आहे.
हो, काढ काढ बरं, किती पैसे आहेत
काय रे?
काय? अजून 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 पाय पाय पाय. हं, आलं ते.
आलं पैसे दिलं का नाही अशी?
दिलं हो, पाय दिलं हो हो हो.
आहेत आहेत आहेत. काय रे, वीस रुपये फक्त फसवला ना मी नाही, वीसच रुपये दिले.
नाही, तर हे वीस वीस रुपये हे कसं होत्या हे संच.
भल्ला बाबासाठी लाईक कमेंट शेअर करा.
कोकोनट में.
हा कुठं जाऊ की.